प्रतिष्ठान व लढा दुष्काळ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण शालेय साहित्य वाटप, वृक्ष लागवड या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी देशमुख सर असतील, अशोक अप्पा रिपटे, खपाळ सर, ओमप्रकाश साबळे, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका व माझ्या जे उद्याचं भविष्य तुमच्या हातात असलेले सर्व बाल मित्रमैत्रिणी, खरं तर म्हणजे तुमचं वय पण नाही या गोष्टी समजून घ्यायचं. पण मागच्या आता एक आठ दिवसापूर्वी म्हणजे हा कार्यक्रम घ्यायचा, उपक्रम घ्यायचा माझ्या खरं तर डोक्यात याच्यामुळे आहे की आता जिल्हा परिषद शाळेत तुम्हाला गणवेश मोफत मिळतो, तुम्हाला पुस्तकं मोफत मिळतात, बाकी सगळ्या गोष्टी फी पण नसते. परंतु या सगळ्या गोष्टी मिळत असतानाही कुठंतरी आपले पालक असतील, गावकरी असतील किंवा शिक्षक असतील, हे कुठेतरी कमी पडत आहेत. म्हणून आज वीस हजार महाराष्ट्रातल्या शाळा जिल्हा परिषद बंद व्हायचा निर्णय कालच्या अधिवेशनात शासनाने घेतला आहे. शिक्षक लोकांना माहिती की नाही मला माहीत नाही, पण याला जबाबदार तर मला एक नंबर शिक्षकाला धरतो, दोन नंबर पालकांना धरतो, तीन नंबर गावकऱ्यांना धरतो. एवढ्या सगळ्या इमारती असतील, जागा असेल, तुम्हाला सगळ्या मिळणाऱ्या सुविधा असतील, तुम्हाला मिळणारा पगार असेल, या सगळ्या गोष्टी मिळत असताना कुठेतरी आपण कमी पडतोय. शैक्षणिक दर्जा टिकवण्यात तुम्ही शिक्षक कमी पडताय, सुविधा देण्यात आईवडील कमी पडत असतील. कारण की जिल्हा प आताच अशोक आप्पा म्हटलं तसं जर इंग्लिश स्कूलला टाकलं तर कसं तिथं की आठवी पास दहावी पास असे लोक शिकवायला असतात, ते तिथं आपण दहा हजार रुपये पे करतो. पण जिल्हा परिषद शाळेत आपल्या शिकणाऱ्या मुलांसाठी एक हजार रुपये द्यायची पालकांची इच्छाशक्ती नाही आहे. तसेच शिक्षकांना त्यांना दहा हजारावर काम करत असताना त्यांना अक्षरशः वेगवेगळ्या राबवून घेतलं जातं. मी बऱ्याच इंग्लिश स्कूलवाले मित्र आहेत, जिल्ह्यात नाव घेण्यासारखे चार पाच शाळा सोडल्या तर बाकी शाळा नुसत्याच म्हणजे व्यवसाय म्हणून लोक करतायत. तर ह्या गोष्टी सगळ्या घडत असताना यावर्षी वीस हजार शाळा बंद होणार आहेत, त्याच्यामध्ये माझ्या गावातल्या चार शाळा बंद होणार आहेत. तुमच्या इथे ही शाळा पण दहा विद्यार्थी म्हणल्या वीस वीसच्या आतले सगळे पटसंख्या सगळे रद्द होणार आहेत. म्हणजे चिंचाळ्यात एकच शाळा राहील, माहिती गावात दोन शाळा राहतील, कोपऱ्यात एक राहील, डुगरेगाव राहील. म्हणजे आपल्या जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त शाळा वडून तालुक्यातल्या बंद होतील अशी परिस्थिती आहे. एकीकडे आपण आता मला वाटतं तुम्ही हे पण ऐकते का वारेसर सारखं नाव जे की एखाद्या वस्ती शाळेत शिक्षक म्हणून जातात आणि ती शाळा एखाद्या दोन वर्षामध्ये जागतिक लेवलला म्हणजे जगातल्या पहिल्या दहामध्ये नेऊन पोहोचवतात. मी फक्त शिक्षकासाठीच बोलणार आहे, कारण की विद्यार्थ्यांची वय पण नाही आणि समजून घ्यायचं त्यांची हे पण नाही. कारण की कुठंतरी आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत असताना उद्या वीस हजार हे तुम्ही जे आहेत आज बीड जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षक आहेत, मलाही माहिती आहे, आहे त्यांनाच कुठं जागा नाही. तर उद्या वीस हजार शाळा बंद पडल्या तुम्हाला नागपूरला जावं लागेल, कोणाला गडचिरोली जावं लागेल, कोणाला लातूरला जावं लागेल, कोणाला आणखी कुठंतरी जावं लागेल. त्यामुळे जर उद्याचे येणारे प्रश्न आणि ह्या विद्यार्थी गोरगरिबांचे विद्यार्थी उद्या शिकू शकतील नाही शिकू शकतील, पुढच्या दहा पाच वर्षात जर शाळा जिल्हा परिषद शाळा शासनाचं धोरणच आहे, सगळे कर्मचारी कमी करा, शासकीय खर्च कमी करा, प्रशासनाचा खर्च कमी करा, हे धोरण आहे शासनाचं.
आणि त्याला आपण सगळे खतपाणी घालतोय. म्हणजे शाळेच्या बाबतीत तर मी म्हणेन की आमच्या ग्रामपंचायतीला सरपंच उपसरपंच मानधन दीड दीड वर्ष झालं मिळत नाही, शिपायांना किंवा कर्मचाऱ्यांना पगार सहा सहा महिने मिळत नाही, शिक्षकांचा पगार दहा टक्के त्यात होतो एवढं मला सगळं खात्रीशीर माहिती. मग जर एवढं सगळं तुम्हाला मिळणाऱ्या गोष्टी आहेत, जर शाळाची गुणवत्ता तुम्ही वाढवली तर पालक कशाला इंग्लिश मिडियममध्ये शाळेत टाकतील? बऱ्याच शाळेमध्ये आपण पाहतोय की पटसंख्या वाढते. माझी तिघा वस्ती शाळा आहे, तिथला एकही विद्यार्थी जायला तयार नाही आज. म्हणजे उदाहरण तुम्हाला बाजू सांगतोय, थोडं तारसोन्याची शाळा असेल, दरेवाडी शाळा असेल, आपल्या बीड जिल्ह्यात सुद्धा अशा असंख्य शाळा आहेत, तिथली विद्यार्थी संख्या प्रचंड वाढते, सुविधा वाढत आहेत. तुम्हाला वेळ भेटला तर नक्की शिक्षक लोकांनी सुद्धा तारसोन्याला जायला काय हरकत नाही, तिथली सुविधा बघा. कारण की जर इच्छाशक्ती असेल तर वारेसरसारखा एक शिक्षक ती शाळा जी शाळा बंद पडणार आहे ती शाळा जर दोनशे विद्यार्थी आणि त्याचं वेटिंगला जर विद्यार्थी असतील एवढी सुधरू शकतो इच्छाशक्ती असल्यावर. तुम्ही जर चांगलं काम केलं तर आम्हाला लाज वाटते. मी सरपंच म्हणून सांगतो किंवा पालक म्हणून सांगतो, माझ्या गावातल्या मी शाळेला तिघा वस्तीवरची शाळा मला म्हणजे मॉडर्न करायची, त्यासाठी काय लागेल ते त्यांना की म्हणजे माझ्या घरून द्यायची तयारी माझी. ज्या गोष्टी लागतील ती सांगतील. त्या तिथं सी सी टी व्ही बसवले, तिथं आम्ही ई लर्निंग केलं आहे, तिथं त्यांनी जे ज्या गोष्टी मागितल्या त्या दिल्यात. आणि एक शाळा दुरुस्त करत असताना मी जेवढ्या शाळा खोल्या आमच्या खराब झाल्या त्या सगळ्या दुरुस्त करून घेतल्यात. तिथं आता बोर मोटर टाकून सगळे झाडं दोनशेपेक्षा जास्त झाडं लावणं, त्याला कंपाऊंड वॉल करून घेणं, ह्या सगळ्या सुविधा करणं म्हणजे ह्याच्यासाठी करतो की भविष्यात ही जी पिढी घडणार आहे त्यांना जर आज सुविधा दिल्या, तुम्ही चांगलं शिकवलं तर कुठेतरी भवितव्य चांगलं आहे. आणि तुमच्यासाठी सुद्धा आज बरेच जण तुमचं दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तुमची नोकरी राहिली, आज तुम्हाला प्रत्येक वाटतं रोडला तालुक्यात ठिकाणी मिळावं, जिल्ह्याच्या जवळ मिळावं. मी उठलं की पाच नऊला घरून साडे नऊ निघालो तर दहाला पोहोचावं आणि लगेच पाच तास कार्यक्रम जावं. ही कुठेतरी वृत्ती बदलली पाहिजे. मी विनंती यासाठी करणार की तुम्ही जर कुठं बदललात तर हे बदलतील, हे बदलले तर त्यांचे आईवडील बदलतील. जर तुम्ही खूप चांगलं शिकले, काही शिक्षकांच्या बदल झाल्या तर ढसाढसा विद्यार्थी गावकरी रडताना मी पाहिले. हेच जिल्हा परिषद मग ते आपण आपण कुठल्या दहा टक्के म्हणजे म्हणजे जे बोलायचं ते मला म्हणजे स्पष्ट बोलायला काही अडचण नाही, कारण की एक दुसऱ्याला समजून घेतलं कुठेतरी तुम्हाला त्याचं काही जर वाटलं तर तुम्ही काहीतरी त्यात बदल घडवू शकता किंवा आम्ही पण सहकार्य करू शकतो. जर तुम्ही जर ठरवलं तर ही शाळा इंग्लिश मिडियमची शाळा खरंच आहे. आज गाड्याच्या गाड्या येतात, दहा दहा शाळेची इथून कुठं दिंदोडला लोक जातात, इथून वडवणीला जातात, इथून म्हणजे माजलगावला जातात, इथून बीडला जातात. म्हणजे ह्या लोक थांबल ओढा. आणि तुम्ही जर पालकांना कन्व्हिन्स केलं की बाबांनो आपल्याला ज्या गोष्टी आज तुम्हाला बोर नाही, तिथं बोर घ्यायला ठीक आहे, तुमच्या ग्रामपंचायत नाही मदत केली तुम्ही मला सांगा, झाडं लावले, सुविधा सगळ्या दिल्या, ग्राउंड चांगलं केलं, त्यांना शैक्षणिक सोबत खेळला असतील, सगळ्या गोष्टी जर पुढं गेले विद्यार्थी, एक विद्यार्थी I S I P S घडलं तुमचं नाव मोठं करणारच आहेच ना. तुकाराम मुंढे साहेबांचं नाव आज देशभर ह्याच्यासाठी प्रसिद्ध किंवा एक प्रामाणिक पहिल्या दहा I S ऑफिसरमध्ये प्रामाणिक अधिकारी आहे, त्यामुळे जिल्ह्याची मान उंचावते आणि गावाचं नाव तर होतंच मोठं, ह्याच्यात शिक्षकाचं नाव सुद्धा मोठं होतं ना याच्यामध्ये कुठेतरी होतं की नाही. तुमचा विद्यार्थी तुम्हाला सुद्धा मान अरे माझा विद्यार्थी सांगताना त्यांच्या शिक्षकांना वाटत असेल ना, आम्ही पण जिल्हा परिषद शाळेत शिकलोय, मी पण दहावी पर्यंत विडासारख्या जिल्हा परिषद शाळेतच शिकलोय, पुढे जरी पुण्याला शिक्षण घेतलं असेल म्हणजे धोका हा आहे, म्हणजे मी तळमळीने यासाठी सांगतो तुम्हाला की आपल्या सगळ्यांच्या चुकीमुळे आज वीस हजार शाळा बंद होत आहेत. पुढच्या दहा वर्षात असे टप्प्याटप्प्यात सगळ्या शाळा बंद होतील. आणि मग कुठेतरी आपल्या अशाच इंग्लिश स्कूलच्या शाळा असतील किंवा खाजगी शाळा ज्या तुमच्या इथे शाळेची तिथली विद्यार्थी संख्या पाहिली, तुप्प्याची पाहिली, दीड दीड हजार बाराशे बाराशे लोकसंख्या आहे, म्हणजे विद्यार्थी संख्या तिथं. आणि आपल्याकडे काय गळती दरवर्षी कमी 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 जिल्हा परिषद प्रत्येक शाळेचं बघा तुम्ही आता मुख्याध्यापक आहे, प्रत्येक शाळेची विद्यार्थी संख्या कमी होत चालली का वाढत चालली? त्याला जबाबदार सगळ्यांनी आपण त्याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. प्रयास फाउंडेशन जे आपल्याला म्हणजे शालेय साहित्य वाटप त्यांनी खरं तर त्या बीड तालुक्यात आणि गेवराई तालुक्यात करतात. आणि आपण विनंती याच्यासाठी केली की हा प्रश्न माझ्या मनाला कुठेतरी भेडसावत होता की वीस हजार शाळा बंद होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्याच्यावर तुम्हाला दोन दोन शिक्षक म्हणते चाळीस हजार शिक्षक आज.